नमस्कार, jyotis kitchen सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मार्गशीर्ष निमित्त खीर आणि पुरीचा बेत तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. चला तर recipe ला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपल्याला खिरीची तयारी करायची आहे. 5 ते 6 बदाम आणि 2 चमचे बासमती तांदूळ मी इथे स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि अर्धा तास ते 1 तासभर छान भिजू द्यायचं आहे. झटपट अशी खीर बनवण्याकरिता मी इथे एक छोटी वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो कुकरमध्ये टाकला, पाणी टाकायचं आहे आणि 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. मी इथे तांदूळ छान धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं शिजवण्यापुरतं. मी इथे एक ग्लासभर पाणी टाकलं, झाकण लावलं आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. भात आपला शिजेपर्यंत आपण पुरीची तयारी करूया. मी इथे ताट घेतलं, त्यामध्ये 2 वाट्या इतकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, छोटी अर्धी वाटी रवा टाकायचा, 1 चमचा साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेमुळे आपली पुरी छान तयार होते, मस्त कुरकुरीत होते. आणि आपल्याला पीठ छान भिजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे थोडंसं पाणी टाकलं, थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला घट्टसर भिजवायचं आहे. मी इथे पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला हे पीठ पातळ अजिबात करायचं नाहीये. आणि 1 चमचाभर तेल टाकायचं, पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, छान असा त्यामध्ये फुलतो तो. मी ते पीठ छान तेलामध्ये मळून घेतलं. ह्या पद्धतीने झाकण ठेवायचं आणि थोडं भिजू द्यायचं आहे. आपण आज चणा डाळीचे भजी करणार आहोत. मी 2 तास आधी डाळ छान भिजू घातलेली होती आणि डाळ छान भिजलेली आहे. नखाना तोडून बघायची. ह्या डाळीचे भजे खूप छान कुरकुरीत तयार होतात. आपण कायमच बेसन पिठाचे भजे करत असतो, पण आज आपण डाळ भिजू घालून भजी तयार करणार आहोत. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये डाळ टाकायची आहे. छान असं पाणी निथरून डाळ टाकायची. पाणी याच्यात अजिबात घालू नका, आपल्याला तशीच ही बिना पाण्याची मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. सर्व डाळ मी ह्यामध्ये टाकून घेतली. 4 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण. झाकण लावायचं आणि मिक्सरला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी ते बारीक करून घेतलं, पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आणि एका भांड्यामध्ये आपण हे बारीक केलेलं पीठ टाकून घेऊया. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला तोही टाकायचा आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा, चोळूनच टाकायचा, ओव्याचा छान वास लागतो. 1 चमचा तीळ टाकायची, थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. बाइंडिंगसाठी आपण इथे 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल तेही टाकलं तरीही चालतं. आणि पिठामध्ये सर्व आपल्याला कांदा, आपण जे साहित्य टाकलेलं आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाहीये.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली कोबी घालू शकता किंवा बटाटा घातला तरीही चालतो उभा चिरून. मी इथे 2 ते 3 आळूची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि हातानेच अशी चिरून टाकायची. त्याच्यामध्ये अजिबात बारीक चिरायची गरज नाही आहे ह्या पद्धतीने. नंतर आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. झाकण ठेवायचं. आपली बदाम आणि तांदूळही छान भिजलेले आहेत. त्या पाण्यासकटच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. दरदरीत असे बारीक करायचे आहेत. सर्व टाकून घेतलं, झाकण लावायचं आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला जर बदामाची साल काढायची असेल तर काढू शकता, मी इथे काढलेली नाही आहे. या पद्धतीने बारीक करून घेतलं. कुकर चेक करूया. भातही आपला छान असा शिजलेला आहे, बघू शकता खिरीसाठी मस्त मऊ झालेला आहे. चमच्याने आपण थोडंसं बारीक करून घेणार आहोत, नाही केलं तरीही चालतं. यामध्येच आपण आता जे बारीक केलेले तांदूळ आणि बदाम आहे तेही टाकून घेऊया. आणि इथे मी दूध टाकणार आहे, अर्धा लिटर इतकं मी दूध ह्यामध्ये टाकून घेत आहे. तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1 वाटी साखर टाकलेली आहे, त्यातली थोडीशी उरवून ठेवली, नंतर आपण ही टाकणार आहोत. थोडीशी इलायची टाकायची आहे आणि अजून पाणी टाकायचं थोडंसं, जे आपण मिक्सरला फिरून घेतलेले होते तांदूळ त्यामध्ये टाकून, आणि थोडेसे काजू टाकले बारीक केलेले आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर आता हे संपूर्ण आपल्याला शिजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर, थोडंसं घट्ट होईपर्यंत, तेव्हाच दाटसर होती ही खीर. मी इथे 1 चमचाभर तूप घेतलं, त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकला आणि थोडेसे बदामाचे कापही टाकले आहेत, ते छान तळून घ्यायचे. आणि आपण जी साखर उरून ठेवली होती 2 चमचे, तीही यामध्ये टाकायची आहे. मस्त चव येते अशा पद्धतीने केल्यानंतर. आणि ह्यामध्ये आपल्याला साखर संपूर्ण मेल्ट करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. साखर संपूर्ण मेल्ट झालेली आहे, खिरीमध्ये ओतून घेऊया आणि लगेचच मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान चव येते अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. आणि तडक्याच्या पॅनमध्ये थोडंसं तूप आहे, त्यामध्ये ही खीर टाकायची आणि छान असं त्यामध्ये ओतून द्यायचं. ह्या पद्धतीने आपली अशी नैवेद्यासाठी खीर छान तयार झालेली आहे.
आपण आता पुरी करण्यासाठी पीठ चेक करूया. पीठही आपलं छान भिजलेलं आहे. थोडं मळून घ्यायचं आहे. मस्त असं घट्टसर मी इथे पीठ भिजवलेलं आहे. अजिबात पीठ लावून पुरी लाटण्याची गरज नाही. छोटे छोटे आपण पुरी करण्यासाठी गोळे तयार करून घेऊया, म्हणजे झटपट पुरी लाटता येते. 2 ते 3 मी इथे पुरीचे गोळे तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने. आणि इथे पोळपाट घेतला, त्याला थोडंसं तेल लावलं आणि पुरी आपल्याला छान अशी लाटून घ्यायची आहे. अजिबात पीठ लावायची गरज नाही आहे, थोडंसं तेल लावलं तरीही चालतं आणि पुरी छान लाटून घ्यायची. जर पीठ पातळ झालं तर तुम्हाला पीठ लावावे लागेल, त्यामुळे घट्टच पीठ भिजवायचं आहे. मी जास्त पातळ करत नाही आहे पुरी. जास्त पातळ केली तर ती फुलत नाही आणि नरमही होत नाही. मध्यम अशी कुरकुरीत तयार होते. पुरी छान लाटून झालेली आहे. एका ताटामध्ये आपण पुरी काढून घ्यायची आहे. सर्व पुऱ्या मी अशाच तयार करून घेणार आहे ह्या पद्धतीने. 4 ते 5 पुऱ्या मी इथे छान तयार करून घेतल्या. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, मध्यम ठेवायचं तेल आणि पुरी सोडायची. मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी छान तळून घ्यायची आहे. बघू शकता पुरी आपली छान टम्म फुगलेली आहे. मस्त तळून घ्यायची आहे. अजिबात ह्या पुऱ्या नरम पडत नाही किंवा ऑइली होत नाही. तेलकट झाल्यानंतरही खाव्याशा वाटत नाही. मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. नरम अजिबात पडत नाही. तळलेली पुरी ताटामध्ये काढून घेऊया. दुसरी पुरी आपण अशीच तळून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये नैवेद्यासाठी किंवा उपवास सोडण्यासाठी काय करावं हा प्रश्न पडतो, त्यावेळेस हा झटपट असा बेत तुम्ही करू शकता आणि देवीला खिरीचा नैवेद्य दाखवतातच. खीर म्हणजे लक्ष्मी असते, त्यामुळे अशा पद्धतीने खीर आणि पुरीचा बेत तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कुठून बघत आहात व्हिडिओ. दुसरी पुरी आपली छान टम्म फुगलेली आहे. बघू शकता मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तयार झालेली पुरी ताटामध्ये काढून घ्या. सर्व पुऱ्या मी अशाच तळून घेणार आहे. त्यानंतर आपण भजी तळणार आहोत. आपण जे आळूचे पानाचे आणि कोथिंबीर जी टाकलेली होती पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्याला असं जर तुम्हाला मिक्स करायचं नसेल असं पान धरायचं आणि पिठाला लावायचं आणि तळून घ्यायची आहे.
म्हणजे छान दिसतं आणि कुरकुरीत पण होतात ही भजी. छोटे छोटे भजे आपण ह्यामध्ये तेलामध्ये सोडणार आहोत. तेल जास्त गरम झालेलं होतं त्यामुळे मी इथे थोडेच टाकले. एवढेच मी ह्यामध्ये सुरुवातीला तळून घेणार आहे आणि गॅस मी अगदी कमी केलेला आहे. स्टीलची कढई आहे, लगेचच तेल गरम होतं. आतपर्यंत छान तळले गेले पाहिजे, त्यामुळे मी इथे गॅस मध्यम ठेवलेला आहे. छान असं खालीवर करत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. आळूची पानं टाकून ही भजी खूप छान लागतात. नक्की अशा पद्धतीने करून बघा. माझ्या कुंडीमध्ये आळूचे पानं छान आलेले आहेत, त्यामुळे मी यामध्ये आळूची पानं टाकले. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ह्यामध्ये पालकही टाकू शकता किंवा जास्त कोथिंबीर टाकली तरीही चालते. भजी आपली छान तळलेली आहे. तेल निथरून एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. कुंडीमध्ये एखादा कंद जर लावला ना आळूच्या पानाचा, तर आळूचे पानं खूप वाढतात आणि घरच्या घरी आपल्याला खायलाही भेटतात. दुसरी ही बॅच आपण छोटे छोटे असे भजी तेलामध्ये सोडणार आहोत. जेवढे बसेल तेवढे मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. ही कढाई जरा पसरट आहे, अशी गोल पाहिजे, त्यामध्ये भजी छान तळली जातात. दुसरी ही बॅच आपली छान तळलेली आहे. तळलेली भजी आपण तेल निथरून ताटामध्ये काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने मस्त अशी कुरकुरीत खमंग अशी चविष्ट भजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. आपण प्रत्येक वेळेस भजी बेसन पिठाचीच करतो, तर ह्या पद्धतीने अशी करून बघा. अजिबात तेलकट होत नाही, ऑइली होत नाही. नक्की तयार करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर हाईप येतो, हाईप पण करा. आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार येणार आहे, तर अशा पद्धतीने खीर, पुरी आणि भजी अशा पद्धतीचा बेत नक्की तयार करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आपण आज खीर आणि पुरीचा बेत तयार केलेला आहे. अगदी झटपट अर्धा तासामध्ये तयार होतो. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं ते पण करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.